धनगर समाज बांधवांना जय मल्हार करतो. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर यायचं कारण, आज मी ढोकी येथे सर्वे नंबर गट क्रमांक बासष्ट मध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी आपलं धनगर समाजाचं दैवत विठ्ठल बिरुदेव मंदिर या ठिकाणी स्थापन करण्यात आले. फार पूर्वीच्या काळापासून, फार वर्षापासूनचं हे मंदिर आहे आणि त्या मंदिरासमोर सभागृह वगैरे शासकीय निधीतून करण्यात आलेला आहे. आणि या मंदिरा परिसरासमोरची ही सर्व जागा शासकीय गायरान म्हणून अडोतीस हेक्टर ही संपूर्ण जागा या ठिकाणी शासनानं घोषित करून आरक्षित करून ठेवलेली आहे. तर या ठिकाणी धनगर समाजाच्या व इतर सर्व समाजातील लोकांचे जे पशुधन आहे, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, जनावर आहेत, म्हशी आहेत, या चरण्यासाठीचं हे आरक्षित क्षेत्र केलेलं आहे. आणि हे आरक्षित क्षेत्र केलेलं असताना धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सचिन ओंबासे साहेबांनी ही जागा सध्या लीजवर या एकूण अडोतीस हेक्टर क्षेत्रातील दहा हेक्टर जी जागा आहे ती महापारेषण या विद्युत तयार विद्युत तयार करणाऱ्या कंपनीसाठी भाडेतत्वावर, नाममात्र भाडेतत्वावर देण्यात आलेली आहे. आणि हा महापारेषणचा जो प्रकल्प आहे, सौर ऊर्जा जो प्रकल्प आहे, तो प्रकल्प त्या ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेले आहे बनवण्यासाठीच, त्या कंपनीनं ते ऐन मंदिराच्या जागेच्या समोरच ती जागा त्यांनी नियुक्त केलेली आहे आणि त्याची मार्किंग करून त्यांनी काम चालू केलेलं आहे. तर आपण मागच्या एक पंधरा दिवसाखाली माननीय जिल्हाधिकाऱ्यांना धनगर समाज बांधवाच्या वतीनं ढोकीतल्या व समस्त परिसरातील धनगर समाज बांधवाच्या वतीनं ते निवेदन दिलेलं होतं की हा प्रकल्प एकूण असलेल्या अडोतीस हेक्टर जागेमध्ये इतरत्र कोठेही करावा. आपण मंदिरासमोरची जागा जी या पशुधनासाठी ठेवलेली आहे ती आपण तशीच आरक्षित ठेवावी आणि तो उर्वरित जागेमध्ये तो प्रकल्प आपण कोठेही ह्याच जागेत प्रकल्पाला धनगर समाजाचा विरोध राहणार नाही. शासनाने व जिल्हाधिकारी साहेबांनी तो प्रकल्प करावा याच्याबद्दल आमचा विरोध राहणार नाही, पण तो प्रकल्प विठ्ठल बिरुदेव मंदिराच्या समोर जी जागा आहे ती जागा सोडून उर्वरित जागेमध्ये करावा. अतिशय इथं सुंदर जागा आहे, भरपूर जागा आहे, शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी, अन्यथा धनगर समाजाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करून जर शासनाला धनगर समाजाचा विरोध घेऊन जर इथं प्रकल्प उभा पण करायचा जर असेल तर शासनानं लक्षात ठेवायचं, ज्या दिवशी या प्रकल्पाचं इथं काम चालू होईल त्या दिवशी इथं कसलीही जात म्हणजे कसले इथं पूर्ण धनगर समाज इथं जिल्ह्यातला धनगर समाज इथं लोटला म्हणजे आणला जाईल आणि त्यांच्या समोर आपण इथं काम चालू करून दाखवावं, ही शासनाला आमचं आव्हान आहे. माननीय सचिन ओंबासे साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, आपण लवकरात लवकर या संदर्भात आपली समिती बैठक आपल्या समितीची बैठक घेऊन आपला निर्णय बदलावा आणि उर्वरित इतर जागेमध्ये आपण हा प्रकल्प करण्यासाठी महापारेषण या कंपनीला सूचित करावे.
आणि ह्या संदर्भात खासदार साहेबांनी सुद्धा आपल्याला वेळोवेळी सूचना फोनवर ते करत आहेत. जर तुम्हाला त्यांचं सुद्धा ऐकायचं नसेल तर हा प्रोजेक्ट जरी तयार केला तर तो दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, याची आपण नोंद घ्यावी.